वैकुंठाशी आम्हा नको धाडू हारे, वैकुंठाशी आम्हा नको धाडू हारे. वास दे पंढरी सर्व काळ, वास दे पंढरी सर्व काळ. वैकुंठ कोपट जुनाट झोपडी, वैकुंठ कोपट जुनाट झोपडी. नको आडाडी घालू मज, नको आडाडी घालू मज. वैकुंठ कोपट जुनाट झोपडी, वैकुंठ कोपट जुनाट झोपडी. वैकुंठी जाऊनी काय बा करावे, वैकुंठी जाऊनी काय बा करावे. उगीच बैसावे मवन रूपे, उगीच बैसावे मवन रूपे. वैकुंठ कोपट जुनाट झोपडे, वैकुंठ कोपट जुनाट झोपडे. नको आडाडी घालू मज, नको आडाडी घालू मज. वैकुंठ कोपट जुनाट झोपडे, वैकुंठ कोपट जुनाट झोपडी. नामा मने मज येथेची बाठेवी, नामा मने मज येथेची बाठेवी. सदा वास द्यावे चरणापाशी, सदा वास द्यावे चरणापाशी. वैकुंठ कोपट जुनाट झोपडे, वैकुंठ कोपट जुनाट झोपडी. नको आडाडी घालू आम्हा, नको आडाडी घालू आम्हा. वैकुंठ कोपट जुनाट झोपडे, वैकुंठ कोपट जुनाट झोपडी. रामकृष्ण हरी.
हरी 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 शंकरा.